खूप दिवस झाले पाऊसच जात नाही आणि आज फायनली पाऊस, असं वाटलं की आज पाऊस येणार नाही. मग आम्हाला अशी बरीच कामं होती, ती पण करायची होती त्याची माझी, आणि थोडंसं अलिबागला पण जायचं होतं. सो तुम्ही बोलत होता ना येवलेचा चहा खूप दिवस पिला नाही, तर मी जाऊन पहिला येवलेचा चहा पिला, कारण पाऊस पण बाहेर पडत होता आणि चहा प्यायला एकदम भारी वाटलं आणि खूप दिवसांनी पिला ना तर अजूनच भारी वाटलं. त्याच्यानंतर असेच मस्त फिरत होतो, because ना खूप दिवस झाले घरात राहिलो ना की खूप इरिटेटिंग होतं आणि जरा बाहेर पडलं ना की माणूस रिलॅक्स पण होऊन जातं, कारण तेच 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 ते टेन्शन पण असतं, प्रेशर पण असतं. त्याच्यामुळे थोडंसं जरी बाहेर पडलं थोडा रिलॅक्सपणा वाटतो. तर कुठे बाहेर गेलो की माझ्या नवऱ्याची कामंही असतातच असतात. सो आम्ही तिथे त्याच्या गाडीच्या इथे गेलेलो, काय भरायची होती त्याच्यासाठी, तर थोडा वेळ तिथे असं जास्तच टाईम गेला माझा निघून. त्याच्यानंतर मग खायचं होतं मला बरंच काय काय, because मी खाल्लं नव्हतं बाहेरचं आणि बाहेरचं खात पण नाही जास्त. तर आता मी विचार केला जाऊ दे, आता आले तर मी खातेच ना गरम गरम. तर मस्तपैकी खायला बर्गर वगैरे खायला गेलो आणि इतकं सुख वाटलं ना काय सांगू. तुम्ही बोलता नको खाऊ नको खाऊ, पण त्याच्याशिवाय मला करमत पण नाही अजिबात. आणि आता पावसाचं सीझन चालू झालं तर मके तर येणारच ना. सो मके घेतले आणि भुईमुगाच्या शेंगा पण घेतल्या, कारण त्या आम्हाला मस्तपैकी उकडून खायला खूप भारी लागतात, तुम्हाला आता माहीतच आहे. तर या बाबांकडून आम्ही घेतल्या आणि थोडंसं पकवलं पण त्यांना, जामा पकवत पण होता इथून तिथून, पण असं घेतलं त्यांच्याकडून. त्याच्यानंतर मी आली घरी. असा होता माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good.